नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारतीय रेल्वेत locopilot, assistant locopilot या पदासाठी निघालेली पदभरती. तर मित्रांनो, या पदभरतीचे जे ऑनलाईन फॉर्म आहेत ते 20 जानेवारीपासून सुरू झाले आहेत आणि याची जी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती या ठिकाणी पहा, एकूणच 19 फेब्रुवारीपर्यंत आपण रात्री 12 वाजेपर्यंत अर्ज करू शकता. तसेच या पदभरतीसाठी जी एक्झाम फी आहे, एक्झाम फी असते, तर ही भरण्याची डेट आहे ती 20 ते 29 तारखेपर्यंत, 29 फेब्रुवारीपर्यंत आपण भरू शकता. तसेच मित्रांनो, पद जे आहे ते असिस्टंट locopilot ALP म्हणतात त्याला. तसेच या पदभरतीसाठी आपल्याला वेतन श्रेणी राहणार आहे ती 19,900 आणि या पदाची लेवल जी आहे ते मित्रांनो 2 आहे. आणि या पदभरतीमध्ये मित्रांनो वयाची अट काय असणार आहे ते या ठिकाणी पहा, 18 ते 30 वर्षापर्यंत जे उमेदवार आहेत ते अर्ज करू शकतात. आणि मित्रांनो, या पदभरतीसाठी एकूणच ज्या जागा रिक्त आहेत ते या ठिकाणी पहा, 5696 जागा रिक्त आहेत. या भरण्यासाठी मित्रांनो भारतीय रेल्वेत एकूणच असिस्टंट locopilot या पदाच्या जागा रिक्त आहेत. तर मित्रांनो, या पदभरतीसाठी सविस्तर माहिती या ठिकाणी पहा. शैक्षणिक अर्हता जी आहे ती मित्रांनो 10वी उत्तीर्ण ITI असेल तरच आपण अर्ज करू शकता. आणि मित्रांनो, ITIमध्ये fitter, electronic mechanic, heat engine equipment mechanic, इलेक्ट्रिशियनवरून सुद्धा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, महत्त्वाचे ITIचे ट्रेड सांगायचे झाले तर इलेक्ट्रिशियन आहे, फिटर आहे, मेकॅनिक मोटर वाहन म्हणजे मोटर मेकॅनिकल, तसेच या ठिकाणी पहा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग डिप्लोमा पदवी यासारखे जे डिप्लोमा कोर्सेस आहेत हे जर आपल्याकडे असतील तर आपण अर्ज करू शकता. तर मित्रांनो, या पदभरतीमध्ये आपल्याला फी जी आहे ती जनरल, OBC, EWS या कॅटेगरीसाठी 500 रुपये राहणार आहे एक्झाम फी. त्याचबरोबर SC, ST, ex-man, EBC, महिला या कॅटेगरीमधील जे उमेदवार आहेत यांच्यासाठी 250 रुपये शुल्क राहील एक्झाम शुल्क. तसेच ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी पहा, 29 फेब्रुवारी रात्री 12 वाजेपर्यंत आपण अर्ज करू शकता. तर मित्रांनो, ही खूप मोठी पदभरती आहे आणि याची जी परीक्षा आहे ही सुद्धा खूप सोपी असते. तर मित्रांनो, नक्की अर्ज करा. तर मित्रांनो, या पदभरतीबाबत अजून काही नवीन अपडेट्स आल्या तर Job Alerts या यूट्यूब चॅनल आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळं Job Alerts या यूट्यूब चॅनल आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.